नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, काल आपला विंध्याचल धामचा जो व्हिडिओ प्रसृत झालेला आहे त्याला काही तुम्ही फार प्रतिसाद देत नाही आहात. त्याच्यामध्ये कंटेंट आहे, पण त्याचं चित्रीकरण जे आहे हे माझ्या जुन्या सॅमसंगच्या ए थर्टीन मॉडेलवरच्या मॉडेलच्या मोबाईलने केलेलं असल्यामुळे त्याची क्वालिटी म्हणजे पिक्चर क्वालिटी ज्याला म्हणतात ती जरा खराब आहे. आता आता हा नवीन कॅमेरा आहे, त्यामुळे याच्यापुढे तुम्हाला व्हिडिओ सगळे चांगलेच बघायला मिळतील, त्याबद्दल काही प्रश्न नाही. पण हे जे आमच्या उत्तर भारतातले जे चार पाच व्हिडिओ आहेत अयोध्या, वाराणसी वगैरे, तर त्याच्यामध्ये जर पिक्चर क्वालिटी खराब असेल तर प्लीज बेअर विथ अस. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. सोमवारी वृषभ राशीत, मंगळवार, बुधवार, गुरुवार मिथुन राशीत, शुक्रवार, शनिवार कर्क राशीत आणि रविवारी थोडासा सिंह राशीमध्ये चंद्राचं परिभ्रमण आहे. त्या अनुषंगाने आपण बारा राशींचं या सप्ताहाचं राशी भविष्य बघणार आहोत. तेव्हा श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊ आणि राशी भविष्य सांगायला सुरुवात करतो. मेष रास, सोमवारी वृषभ या चंद्राच्या उच्च राशीमध्ये हा चंद्र असल्यामुळे आणि धनस्थानात असल्या कारणामुळे पैशासंबंधीची कामं तुमची महत्त्वाची करून घ्या. थोडाफार तगादा लावलात तर जे काही येणं आहे ते येणं देखील वसूल होईल. मंगळवार, बुधवार, गुरुवारी छोटे प्रवास होतील. तुमच्या कर्तृत्वाला वाव मिळेल अशा घटना घडतील. तुमच्या कर्तृत्वाची प्रशंसा होईल. भावंडांच्या भेटी होतील किंवा भावंडांशी टेलिफोनवरतून किंवा अन्य कुठल्या बाबतीमध्ये संपर्क साधला जाईल, त्यांच्याकडून काही चांगल्या बातम्या कळतील. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्य चांगलं लाभेल. घर घ्यायच्या बेतात असाल तर त्या दृष्टीनेही चांगल्या घटना म्हणजे चांगल्या अपॉर्च्युनिटीज समोर येतील. एकंदरीत आठवडा हा शांततेत जाईल. वृषभ रास, वृषभ राशीला सोमवार हा शरीर सौख्याच्या दृष्टीने चांगला जाण्याची आहे. नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवारकडे पैशासंबंधीची जी काही कामं असतील तर ती थोडीफार लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तुम्ही वेळीच हालचाल करा आणि पैशाची कामं करून घ्या. आठवड्याच्या शेवटी धार्मिक कार्याच्या निमित्त धार्मिक कार्याच्या निमित्ताने छोटे प्रवास होतील, बंधुवर्गाच्या भेटी होतील. आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. मिथुन रास. मिथुन राशीवाल्यांनी सोमवारी सांभाळलं पाहिजे. चैन, गंमत, मजा, छानछोकी याच्यामध्ये पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावर्ती शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगलं असेल, शांतता असेल, तुमची मनस्थिती आनंदात राहील, घरामध्ये आनंद राहील. आठवड्याच्या शेवटी थोडाफार धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. कर्क रास. सर्व लाभ आठवड्याच्या सुरुवातीला होतील, म्हणजे सोमवारी. सोमवारी अडकलेले कामं पूर्ण होतील, अडकलेले पैसे सुटतील, तुमच्या शब्दाला वजन येईल. तुम्ही कुठे शब्द टाकला तर तो खाली पडणार नाही. मात्र मंगळ, बुध आणि गुरु हे तीन दिवस तुम्हाला सांभाळले पाहिजेत. कायदा मोडू नका, वाहन नीट चालवा, शक्यतो सिग्नल वगैरे मोडू नका, दंड होईल, फुकट पैसे जातील, मनाला रुखरुख लागून राहील. व्यर्थ खर्च होण्याची शक्यता या आठवड्याच्या मध्यावर आहे. आठवड्याच्या शेवट मात्र गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. घरामध्ये शांतता असेल, जोडीदाराचं सुख लाभेल, संततीचं सुख लाभेल, तुमच्या शरीर प्रकृती मनोवृत्ती चांगल्या राहतील, उत्साही राहतील, आनंदित राहतील. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवारी नोकरीमध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्या किंवा महत्त्वाचं काम तुमच्यावरती सोपवण्यात येईल.
आणि त्याची फळं व्यवसायात असाल तर व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने चांगल्या अपॉर्च्युनिटीज आठवड्याच्या सुरुवातीला येतील. त्याची फळं आठवड्याच्या मध्यावरती तुम्हाला चाखायला मिळतील. सर्व प्रकारचे लाभ होतील, धनलाभ होईल. आठवड्याच्या शेवटी मात्र हे जे मिळालेलं धन आहे हे सांभाळण्याचा आटोकाट प्रयत्न करा. आकस्मिक खर्च होईल, मुलांसाठी खर्च करावा लागेल, पत्नीसाठी खर्च करावा लागेल, तर त्यामुळे मन थोडंसं निराश होण्याची शक्यता आहे, तरी सांभाळून राहा. <clears throat> कन्या रास. कन्या राशीला कन्या राशीला आठवड्याचा हा जो प्रारंभ आहे हा प्रारंभ धार्मिक कार्यात भाग घेण्याचा जाईल. कुठे महालय श्राद्धाला वगैरे जायचं असेल तर जाऊ शकाल. त्यानिमित्ताने बंधुवर्गाच्या वगैरे भेटी होतील. आठवड्याच्या मध्यावर्ती नोकरी धंदा व्यवसायामध्ये उत्तम दिवस आहेत. तुम्ही म्हणाल ते होईल. तुमच्या शब्दाला वजन प्राप्त होईल. मार्मिक बोलून, चतुरपणाने बोलून समोरच्यावरती तुम्ही प्रभाव टाकू शकाल आणि त्यातून उद्योगधंदा व्यवसाय वाढीच्या दृष्टीने नवीन ओळखी होतील. त्यांच्यावर प्रभाव टाकून तुम्ही तुमचं काम साधून घ्या. आठवड्याचा शेवट या सगळ्याचं चांगलं फळ मिळणार आहे. तूळ रास. सोमवारी शरीर प्रकृती सांभाळा, दगदग करून घेऊ नका. आवाका जेवढा आपला आहे तेवढ्या आवाक्यातच काम करा आणि त्या बाबतीत तुम्ही सावध राहा. शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावर्ती प्रवासाचे बेत आखले जातील, बॅगा भरल्या जातील, तिकीटं काढली जातील. आनंद आहे. आठवड्याचा शेवट हा उद्योगधंदा नोकरी व्यवसायामध्ये कामात गढून जाल आणि काम करावं लागेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला आठवड्याच्या सुरुवातीला घरामध्ये सुख चांगलं लाभेल. पती किंवा पत्नीचं सुख हे चांगलं असेल, घरात शांतता असेल, पार्टनरकडून सहकार्य मिळेल. मात्र आठवड्याच्या मध्यावर्ती स्वतःची शरीर प्रकृती सांभाळली पाहिजे. मनस्थिती बिघडेल, मनाविरुद्ध घटना घडतील, त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाच्या भेटी घडतील. नातेवाईकात, मित्रमंडळीत आठवड्याचा शेवट हा <coughs> चांगला <coughs> जाण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीला हा आठवडा थोडासा खडतर त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. सर्दी, पडसं, खोकला याचा त्रास सोमवारी होईल. मंगळ, बुध, गुरुवारी जोडीदाराचं सुख लाभेल, मात्र तुम्हाला हेकेखोरपणाने नाही वागलं पाहिजे. तोंडावरती ताबा ठेवला पाहिजे, शब्द जपून वापरला पाहिजे, नाहीतर जोडीदाराजवळ क्लेश होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी त्रास होईल, शरीर प्रकृती बिघडेल. हा एक मात्र त्याच्यात आहे की वारसा हक्काचं जर काही प्रकरण तुमच्या बाबतीत असेल तर त्याचा निकाल तुमच्या बाजूनी लागण्याची या आठवड्यात शक्यता आहे. मकर रास. मकर राशीच्या माणसांना प्रेम, प्रणय या दृष्टीने सोमवार चांगला आहे. काही कोणाला प्रपोज करायचं असेल तर त्या दृष्टीनेही सोमवार चांगला आहे. संततीच्या दृष्टीनेही सोमवार चांगला आहे. <clears throat> मंगळ, बुध, गुरु मात्र थोडासा त्रासाचा, हाताखालच्या माणसांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. नोकरा चाकरांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू गहाळ होण्याचा, छोटीशी चोरी तुमच्या बाबतीत घडण्याचा, पैसे घालवण्याचा असा अशी शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा गृहसौख्याचा आहे, वैवाहिक सौख्याचा आहे. लग्न जमायचं असेल तर स्थळं येतील, लग्न जमण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुंभरास. कुंभ राशीला आठवड्याची सुरुवात ही गृहसौख्याच्या दृष्टीने चांगली आहे. आईकडून चांगली बातमी कळेल. आई जर आजारी असेल तर तिची तब्येत सुधारेल, औषधं लागू पडतील, घरामध्ये शांतता लागेल. नवीन घर घ्यायच्या बेतात असाल तर त्यातही यश येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती जीवनात सुसंगती, सुसंगती म्हणजे काय असतंय त्याचा अनुभव येईल. योग्य वेळी योग्य घटना घडतील, योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील आणि त्यामुळे त्याचा आनंद तुम्हाला खऱ्या अर्थाने उपभोगता येईल.
म्हणजे जसं पैसे हवेत त्यावेळेला पैसे मिळतील, एखादा माणूस भेटायचा आहे त्या वेळेला ते भेटेल आणि तुमचं काम करेल. तर या दृष्टीने हा आठवड्याचा मध्य हा चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी थोडासा शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. जर काही वाटलं तर औषध घेण्यात कुचराई करू नका. मीन रास. मीन राशीला सोमवार हा बंधुवर्ग आणि त्यांच्या दृष्टीने हा महत्त्वाचा आहे. काही भावंडांना मदत करावी लागली तर हात आखडता घेऊ नका, भावंडांना मदत करा. आठवड्याच्या मध्यावरती तोंडावर ताबा ठेवा. मी म्हणतो तेच खरं असं नको. एखादा वावगा शब्द तोंडातून जाऊन घरामध्ये भांडण किंवा काही क्लेश होण्याची शक्यता आहे. शेजाऱ्या पाजाऱ्यांशी देखील सा बोलताना सावधगिरी बाळगा, गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. सुसंगती राहील, योग्य वेळी योग्य घटना योग्य गोष्टी घडतील, तुमची कामं व्यवस्थितपणाने पार पडतील, संततीकडून चांगली बातमी कळेल. एकंदरीत आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं म्हणजे तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं साप्ताहिक राशी भविष्य. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्ही हा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्र परिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्रिप्शनचा वेग जरा वाढवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर जे व्हिडिओ येतात त्यांना देखील भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.